नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मी advocate Kailas Naik, admin court Kacheri social media platform. आपल्याला एक प्रश्न विचारण्यात आलेला होता की हस्तलिखित सातबारा जो होता तर त्यावेळी एक खरेदी खत झालं, तो हस्तलिखित उतारासुद्धा खरेदी खताला जोडलेला होता आणि ज्यांच्या नावाने खरेदी खत झालेला आहे त्यांनी त्या मिळकतीचा ताबासुद्धा घेतला जमिनीचा, ते मालक झालेले आहेत, त्यांनी तिथं डेव्हलपमेंट केलेली आहे, परंतु त्यांनी जे आहे ते सातबाराच्या उतार्याला नाव लावलं नाही आणि सातबाराच्या उतार्याला त्यांनी नाव लावलं नाही आणि त्या दरम्यान जे आहे ते सातबाराचे उतारे ऑनलाईन झाले. मग सातबाराचे उतारे ऑनलाईन झाल्यामुळं जो मूळ मालक पूर्वीचा होता त्यांचंच नाव जे आहे ते सातबाराच्या उतार्यावर आहे आणि त्यांना आता ती मिळकत जी आहे ती विक्री करायची आहे. तर ती विक्री करीत असताना त्यांना त्यांना जी ती मिळकत आहे ती विक्री करायची आहे आणि विक्री करण्यासाठी त्यांना उतारा जो आहे तो अपडेट करून घ्यायचा आहे. ज्यांनी खरेदी घेतली त्यांचं नाव या नवीन ऑनलाईनच्या उतार्याला लावायचं आहे. तर त्यासाठी काय करता येईल? तर जेव्हा आपण एखादी मिळकत खरेदी घेतो तेव्हा त्या मिळकतीचे आपण मालक आणि कब्जे वहिवाटदार होतो. त्या रजिस्टर खरेदी दस्ताची नोंद आपण वेळेमध्ये महसूल अधिकारी यांच्याकडे करून घेणं हे खूप गरजेचं असतं. त्याच्यासाठी आपण उदाहरण पाहूया की समजा आपण खरेदी खत घेतलं आणि खरेदी खत घेतल्यानंतर आपण खरेदी खताप्रमाणे त्याची नोंदच केली नाही आणि मूळ मालकाचंच नाव तसं राहिलं, तर त्याच्यामध्ये तोटे कोणकोणते होऊ शकतात, काय काय होऊ शकतं याबद्दल थोडक्यात आपण माहिती घेऊया आणि त्यानंतर या ऑनलाईन नोंद होण्यासाठी काय काय करावं लागेल हे जे आहे याबद्दल आपण बोलूया. आपण व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, म्हणजे आपल्या हा विषय संपूर्णपणे लक्षात येईल आणि आपल्याला पर्यायसुद्धा काय आहेत ते सुद्धा आपल्याला जाणून घेता येईल. तर त्याचे तोटे असे होतात की तो मूळ मालक चांगला असेल तर ठीक आहे, परंतु सातबाराच्या उतार्यावर त्या मूळ मालकाचं नाव आहे याचा गैरफायदा घेऊन जर त्या मूळ मालकाने कोणाकडून कर्ज घेतलं, त्या कर्जाच्या बोजाची नोंद त्या ठिकाणी आली, आपण म्हणाल की कर्ज घेताना तर सर्च रिपोर्ट पाहिला जातो, त्यामध्ये खरेदी खत येईल. तर एखाद्या व्यक्तीला जर काही काही अशा बेकायदेशीर गोष्टी करायच्या असतात तर तो मॅनेज करून तो कशाही तो करू शकतो. आणि त्यांनी समजा उदाहरणार्थ असं काही बेकायदेशीर कृत्य करून काही डॉक्युमेंट्स बनवून आणले सर्चचे, त्याच्या आधारे कर्ज काढली त्या मिळकतीवर, त्याचे बोजे त्या मिळकतीवर आले, तर आपल्याला परत त्या बँकेविरुद्ध त्या व्यक्तीविरुद्ध भांडत बसावं लागतं. दुसरा पर्याय असा आहे की सातबाराच्या दुसरा विषय असा आहे की सातबाराच्या उतार्यावर नाव असल्याचा गैरफायदा घेऊन त्यांनी जर का कोणते अन्य रजिस्टर दस्त करून दिले, एखाद्या व्यक्तीला साठेखत दिलं, खरेदी खत अन्य दुसरं दिलं, घाणखत दिलं, तर यामध्ये परत वेगवेगळे गुंते होऊ शकतात. आता जे सबसिक्वेंट परचेसर आहेत, ज्यांनी नंतर खरेदी घेतली त्यांना हक्क प्राप्त होत नाहीत, परंतु त्यांनी जर गुंडगिरी केली आणि त्यांनी जर आपल्या मिळकतीमध्ये त्या खरेदी खताच्या आधारे त्यांनी नाव लावून घेतलं, त्याच्या आधारे आपल्या मिळकतीमध्ये कब्जा घातला, तर पुन्हा हे वादविवाद चालू, पुन्हा कोर्ट कचेऱ्या चालू. आणि आणखी एक विषय येतो की मूळ मालकाकडून आपण खरेदी घेतली, मूळ मालकाने खरेदी दिल्यानंतर आपण आपलं नाव लावलं नाही बरेच दिवस, आणि त्या दरम्यान जर मूळ मालक मयत झाले आणि त्यांच्या वारसांनी त्या उतार्यावर नाव लावून घेतलं तर आपल्याला त्या वारसांच्या विरुद्ध भांडत बसावं लागतं की माझं खरेदी खत आहे, माझं नाव लावून द्या. हे सगळे गुंते का होतात? तर आपण वेळेमध्ये खरेदी खत झाल्यानंतर त्याची नोंद सातबाराच्या उतार्याला करत नाही, त्यामुळे आपण वेळेमध्ये या सातबाराच्या उतार्याला नोंद केली पाहिजे. आता आपण आपल्या आजच्या या ज्या प्रश्नाच्या अनुषंगानं आपण आज हा व्हिडिओ बनवत आहोत त्याकडे वळूया. तर जो जुना उतारा होता त्याला मूळ मालकाचं नाव आहे आणि त्याची खरेदी झाली, परंतु खरेदीदाराचं नाव हे त्या मिळकतीच्या उतार्याला लागलं नाही आणि त्या जुन्या उतार्याप्रमाणे ऑनलाईन उतारे झाले आहेत. तर आता त्या ज्यांनी खरेदी घेतली त्यांना नाव लावायचं आहे, जे ऑनलाईन उतारे आहेत त्याला, तर काय करावं लागेल? तर त्यासाठी त्यांना आपला खरेदीचा दस्त आणि एक अर्ज जो आहे तो तलाठी यांच्याकडे द्यावा लागणार आहे. ते शहानिशा करतील आपली कागदपत्रांची आणि ते नाव लावतील. जर का त्यांना असं वाटलं की मूळ रेकॉर्डमध्ये नाव आहे परंतु ऑनलाईन जे उतारे झालेले आहेत ते अपडेट करीत असताना आपल्या खरेदी खताची नोंद झालेली नाही आणि त्यांना आवश्यक वाटलं तर ते माननीय तहसीलदार साहेब यांचा सल्ला घेतील. आपण त्यांनी जर नकार दिला नाव लावण्यास तर आपण महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम एकशे पंचावन्न प्रमाणे जे नाव आहे पूर्वीच्या मालकाचं त्यामध्ये काही चुका असतील तांत्रिक आणि त्यामुळे जर नाव लागत नसेल की उतार्यावर काही चुका झालेल्या असतील आणि त्यामुळे जर का नाव लागण्यासाठी काही अडचणी निर्माण असतील झालेल्या असतील तर आपण त्या मूळ मालकाला सोबत घेऊन आपण अर्ज देऊन त्या चुकासुद्धा दुरुस्त करून घेऊ शकतो आणि आपलं जे नाव आहे ते त्या ऑनलाईन उतार्याला रजिस्टर खरेदी खताच्या आधारे आपलं नाव लावू शकतो. आपण मिळकत जेव्हा खरेदी घेतो तेव्हा आपण मिळकत पत्रिकेला नाव लावण्यासाठी जरूर अर्ज द्या, पाठपुरावा करा आणि आपलं नाव लावून घ्या. आपल्याला माहीत नाही की जर का आपण मिळकतीची खरेदी करून सुद्धा जर का मिळकतीच्या उतार्याला नाव नाही लावलं आणि व्यवहार जर खराच असेल खरेदी विक्रीचा, बरेचसे व्यवहार हे सावकारकी पोटी सुद्धा असतात, म्हणजे रकमेच्या तारण रकमेला तारण म्हणून खरेदी खताचे दस्त लिहून नोंदवून दिले जातात. त्यांच्यामध्ये असं ठरलं जातं की उतार्यावर नाव लावायचं नाही, त्या दस्तांच्या बाबतीमध्ये ठीक आहे, परंतु त्यावेळी सुद्धा जो आहे तो दस्त माननीय न्यायालयातून रद्द करून घ्यावा लागतो. त्याबद्दल आपण एक व्हिडिओ सुद्धा बनवलेला आहे की खरेदी खताचा दस्त जो आहे तो कसा रद्द करून घ्यायचा, आपसात संमती जरी असली तरी.
तर तो न्यायालयातूनच रद्द करून घ्यावा लागतो. तर त्या बाबतीमध्ये ठीक आहे की जे पैशाच्या देण्याघेण्याचे व्यवहार असतील त्याच्यासाठी रक्कम परत दिल्यानंतर फेर खरेदी खत करून द्यायची आहे असं ठरलेलं असेल, परंतु जर का आपण खरंच रक्कम दिलेली आहे आणि आपण खरंच ती मिळकत खरेदी घेतलेली आहे तर केवळ आपल्या निष्काळजीपणामुळं आपल्या स्वतःला, आपली स्वतःची पिढी आणि आपली पुढची पिढीसुद्धा कोर्ट कचेरीमध्ये हेलपाटे घालण्यामध्ये जाऊ शकते. त्यामुळे आपलं नुकसान टाळण्यासाठी कोर्ट कचेरीची पायरी आपल्याला चढावी लागू नये यासाठी आपण खरेदी खत झाल्यानंतर त्याच्या नोंदी ज्या आहेत त्या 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 मिळकतीच्या उतार्यावर ताबडतोब करून घ्या. आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि आपण बाजूचे बेल आयकॉनचे बटनसुद्धा दाबा, म्हणजे आम्ही जेव्हा व्हिडिओ पोस्ट करू तेव्हा त्याचे नोटिफिकेशन आपल्याला येतील आणि आपल्याला ते नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. जर आपण हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण आमच्या त्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला फॉलो केलेलं नसेल कोर्ट कचेरी या फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या पेजला, तर तिथंसुद्धा आपण फॉलो करू शकता. त्या ठिकाणी जर आपण हा व्हिडिओ पाहत असाल तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. खूप खूप धन्यवाद.